आजपर्यंत आमच्या खोरीला नेतृत्व असं मिळालेलंच नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला आजपर्यंत बाहेरचेच उमेदवार देतात, बाहेरचे उमेदवार आम्ही निवडून देतो आहे. पुरा तालुका मी फिरलेलो आहे, अगदी जांभवड्याच्या टोकापर्यंत माझी ओळख आहे लोकांशी. आमच्या खोरीला प्रतिनिधित्व मिळावंच अशी माझी स्वतःची इच्छा आहे. माझा अनुभव काय आहे तो त्या वरिष्ठांनी जरा चौकशी करावी. आमच्या खोरीला आजपर्यंत नेतृत्वच नाही मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आमचा भागच मागास राहिलेला आहे. भाजपचा उमेदवार कसा निवडून येईल ह्याच्यासाठी अहोरात्र झटायची आपली ताकद आहे. ओपन शीट आज किती वर्षाने मिळालेली आहे आणि OBC म्हणा किंवा दुसऱ्या जातीचं जर शीट असती तर आम्हाला तिथे चान्स नाही. ओपन आहे म्हटल्यावरती तुम्ही कशाला मध्ये धडपड करताय? आमचं आहे ते आम्हाला द्या ना.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनचा जो रणधुमाळी आहे ती सुरू झालेली आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वातावरण हे आता राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे. प्रत्येक इच्छुक उमेदवार आपल्या पक्षाकडे उमेदवारीसाठी मागणी करत आहेत. आज आपण वैभववाडी तालुक्यात आलेलो आहोत. वैभववाडी तालुक्यातली काय परिस्थिती ही जाणून घेणार आहोत. वैभववाडी तालुक्यातील देखील आपण जर परिस्थिती बघितली तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागांसाठी भाजपाकडून अनेक उमेदवार इच्छुक आहेत. अशाच आपण इच्छुक उमेदवारांकडे आज आपण आलेलो आहोत. जे खांबाळे पंचायत समितीसाठी इच्छुक असलेले उमेदवार आहेत विजयजी रावराणे यांचा जो आपण पाहिला राजकीय प्रवास अगदी खूप चांगला राजकीय दांडगा अनुभव या व्यक्तिमत्वाकडे आहे. आणि आपण पाहिलं तर सांगवाडी सडोरी आळुरे खोरीचं जे नेतृत्व आहे करण्याचे नेतृत्व गुण या व्यक्तिमत्वाकडे आहेत आणि त्यामुळेच त्यांनी आपली इच्छा आहे ती बोलून दाखवलेली आहे की आपण या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. नेमकी ती त्यांची त्या भागातली काय परिस्थिती आहे, कशासाठी ते उमेदवारी मागतायत आणि नेमका त्यांचा उद्देश काय हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. रावराणेजी, प्रथम आपलं कोकणसाद लाईव्हमध्ये स्वागत. इलेक्शनचा आता माहोल सुरू झालेला आहे. वैभववाडी पंचायत समितीतल्या खांबाळे गणासाठी आपण इच्छुक आहात. गेल्या अनेक वर्षानंतर ही संधी आपल्या खोरीसाठी चालून आली आहे आणि तुम्ही इच्छुक आहात. काय सांगाल, कशा पद्धतीने याचं नियोजन केलं आहे आणि कशी मागणी पक्षाकडे केलेली आहे?
आज तसं बघितलं तर एवढी वर्षाजवळ 50 वर्ष झाली. 50 वर्षात खोरीकडे सर्वच पक्षाने दुर्लक्ष केलेलं आहे. आजपर्यंत आमच्या खोरीला नेतृत्व असं मिळालेलंच नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला आजपर्यंत बाहेरचेच उमेदवार देतात, बाहेरचे उमेदवार आम्ही निवडून देतो आहे आणि ते कधी परत फिरकतच नाहीत तिकडे. आणि त्याच्यामुळे खोरीत जी कामं व्हायला पाहिजे ते आतापर्यंत झालेली नाही. आज बघायला गेलं तर रस्ते सरळ नाहीत, पाण्याचे गोष्टी आहेत त्या पण प्रलंबित आहेत. कोण पाहिजे तसं लक्ष कुठच्या पक्षाने दिलेलंच नाही.
तर आता माझं एक हे आहे की ह्यावेळी आम्हाला ते ओपन सीट मिळालेली आहे आणि त्याच्यात आमच्या खोरीतनं आता आम्हाला एक चान्स द्यावा असं माझी मागणी आहे. आता लास्टला काय आमदारांच्या हातात आहे, मंत्र्यांच्या हातात आहे, आमदार साहेब काय देतील, पण मागणी करणं तर आपलं कर्तव्य आहे. आपली इच्छा आपण बोलून दाखवल्याशिवाय आपल्याला काय मिळणार नाही. पण आता त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं, खोरीकडे जरा लक्ष देऊन खोरीला नेतृत्व द्यावं अशी माझी तरी स्वतःची इच्छा आहे. आणि लोकांचीसुद्धा मागणी तशीच आहे की आता ह्यावेळी आपल्याला खोरीला उमेदवार मिळाला पाहिजे असं लोकांच्यासुद्धा भावना आणि माझ्याबद्दलसुद्धा लोकांच्या भावना चांगल्या आहेत. मलाच ते सांगतायत भाऊ चान्स आला आहे घ्या म्हणून, आणि म्हणून मी इच्छुक आहे. आता लास्टला आमदार काय करतील, मंत्रीसाहेब त्यांच्यावरती आहे. लास्टला दादांकडे पण विषय जाणार आहे हा. त्यांनी माझं असं मत आहे त्यांनी चाचपणी करावी, आमच्याबद्दल चाचपणी करावी, बाकीचे कोण इच्छुक उमेदवार आहेत त्यांची चाचपणी करायची, त्यांना योग्य वाटेल ते त्यांनी ठरवावं. लास्टला काय आम्ही काय आम्हालाच द्या असं नाही, पण आमचा हट्टच आहे असा की आम्हाला मिळायला पाहिजे, खोरीला नेतृत्व ह्या टायमाला आम्हाला मिळालं पाहिजे.
रावराणेजी, तुम्ही देखील इच्छुक आहात. तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे तुमचा राजकीय अनुभव गाठीशी जो आहे, राजकारणातला जो प्रवास आहे तो कशा पद्धतीने या कामी उपयोगी येणार आहे, त्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
मी तसं बघितलं तर 80पासून शिवसेनेत काम केलं, शिवसेनेचं शाखा प्रमुख झालो, नंतर विभाग प्रमुख झालो, नंतर उपतालुका प्रमुख झालो. त्याच्यानंतर अशी म्हणजे पुरा तालुका मी फिरलेलो आहे, अगदी जांभवड्याच्या टोकापर्यंत माझी ओळख आहे लोकांशी. आणि तिथपासून नंतर मी शिवसेनेत पहिला शाखा प्रमुख सरपंच मी झालो 92ला. 92पासून जवळजवळ 15 वर्ष सरपंचकी केली. त्याच्यानंतर म्हणजे 2 नंबर भावाची बायको 5 वर्ष, आणि टोटल एका घरात आमची 20 वर्ष, वडील 25 वर्ष होते. घराला राजकीय वारसा आहे, त्याच्यामुळे लोकांची कामं हे करणं हे माझं पूर्वीपासूनचं ध्येय आहे. रात्री अपरात्री कोण पण येतात त्यांच्या कामं करणं, कोण आजारी असं कुठे मी लास्टला गोव्यापर्यंत पेशंट नेलेले आहेत रात्री अपरात्री उठून काय. आणि त्याच्यामुळे मला त्याच्यानंतर मी मनसेचा तालुका प्रमुख म्हणून झालो. मनसेच्या मी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सीट पण लढवलेल्या आहेत. त्यावेळी आम्ही 2 नंबरची मतं घेतलेली आहेत. म्हणजे शिवसेनेला पण त्यावेळी मतं मिळालेली नाहीत, कारण त्यावेळी काँग्रेस दादा काँग्रेसमध्ये होते काय, त्याच्यावेळी आम्ही त्यांच्या विरोधात मनसेने सीटा लढवलेल्या होत्या आणि त्यावेळी आम्ही 2 नंबरची, भाजप पक्षसुद्धा त्यावेळी होता, पण त्यावेळी भाजपला पण आम्ही मागे टाकून चांगली मतं मिळवलेली होती, 2 नंबरची मतं काय. आणि तो माझ्याकडे दांडगा अनुभव आहे काय. आणि आता तर तसं बघितलं तर आमच्या खोरीला प्रतिनिधित्व मिळावंच अशी माझी स्वतःची इच्छा आहे. माझा अनुभव काय आहे तो त्या वरिष्ठांनी जरा चौकशी करावी, मी काय करू शकतो का त्याच्यावरती त्यांनी जरा माहिती घ्यावी. अंतर्गत म्हणजे गुप्त माहिती घेतात त्या पद्धतीने घ्यायची आणि मला सीट दिली तर मला बरं वाटेल. काय लास्टला मंत्री काय करतील ते, आणि त्यांच्यावरती मला असं वाटतं की ते मला सीट देतीलच. काय नाही तर आजपर्यंत काय झालं, बाहेरचेच उमेदवार उभे करत गेले, आमच्या इकडे दुर्लक्षच झालं. आमच्या खोरीतनं तसं बघितलं तर मला वाटतं 50-60 वर्षापूर्वी आप्पासाहेब आमचे रावराणे होते, बावडा तालुका असतेवेळी तिथे ते सभापती होते. त्याच्यानंतर आमच्या खोरीला आजपर्यंत नेतृत्वच नाही मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आमचा भागच मागास राहिलेला आहे. काय नेतृत्व मिळालं तर आमच्याकडे काहीतरी करण्याची इच्छा माझी आहे. त्याच्यातनं आता तसं बघितलं तर 13ला मी जमीन दिलेली आहे प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी. 13 सालला जमीन दिलेली आहे, जमीन विनामूल्य दिलेली आहे. मी स्वतः मुंबईला जाऊन मी खरेदी केली आधी जमीन आणि नंतर शिवनच्या नावाने ती बक्षीसपत्राने दिली. मुंबईला जाऊन पैसे गोळा करून मी खरेदी केलेली आहे, स्वतः खर्च केलेला आहे त्याच्यात काय. आणि ते एक काम आमचं पेंडिंग आहे आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी तर मला तिथे मी स्वतः इच्छुक आहे उमेदवार म्हणून. आणि जोपर्यंत आमच्या हातातच सत्ता नाही, मी स्वतः तिथे पंचायत समितीत जाऊन बसू शकत नसल्यामुळे तिथे उडवाउडीची उत्तर देऊन आम्हाला उपोषणं लावले. मी प्रत्येक वर्षी उपोषण ह्याच एका विषयावरती लावलेली आहेत, कोणीही दाद घेत नाही. जर मला तिकीट मिळालं तर त्याच्यासाठी मी कष्ट करून किंवा त्याचा पाठलाग करून ते मला तिथे हे प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत बांधण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत मला. आणि ह्याच्यासाठीच माझे जास्त प्रयत्न आहेत की त्या खोरीसाठी तिथे प्राथमिक आरोग्य केंद्र होणं फार गरजेचं आहे. रात्री अपरात्री पेशंट असतात, गाड्या घोड्या नसतात, त्याच्यावेळी तिथे असेल तर तिथल्या तिथे ते उपचार होऊ शकतात. असे माझे प्रयत्न, ह्याच्यासाठी माझे प्रयत्न करायचे आहेत मला आणि ते करूनच घ्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी आमदार साहेबांनी, मंत्री साहेबांनी माझ्याकडे लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो आहे. काय
आता आपली निवडणूक लढण्याची इच्छा आहे ती आपण आपल्या वरिष्ठांकडे, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे बोलून दाखवली आहे का? त्या संदर्भात काही बोलणं झालं आहे का? आणि बोलणं झालं असेल तर काय त्यातून काय निकाल आहे किंवा त्यातून तुमच्याकडे त्या चर्चेत काय सकारात्मकता निघाली आहे का?
नाही, अजून तसं काय आमचं बोलणं डायरेक्ट झालेलं नाही आहे, त्यांच्याशी माझी अजून भेट झालेली नाही, पण आम्ही भेटणार आहोत. प्रत्येक आमच्या वार्डात ह्याच्या गावातली लोकं आम्ही एकत्र होऊन आम्ही आमदारांकडे जायचा विचार आहे, पालकमंत्र्यांकडे, आणि तिथे आमच्या व्यथा आम्ही त्यांच्याकडे मांडणारच आहोत. त्यांनी ते आमच्या ऐकून घ्याव्यात. आणखीन निर्णय लास्टला त्यांचाच आहे त्याच्यावर. आणि ते नाही दिली तर पक्षाचं काम आम्हाला करणं भागच आहे. जो उमेदवार असेल त्याचं आम्ही हे प्रचार करणारच आणि त्याला निवडून कसा निवडून भाजपचा उमेदवार कसा निवडून येईल ह्याच्यासाठी अहोरात्र झटायची आपली ताकद आहे.
विजयजी रावराणेजी, ही पाहिली खांबाळे पंचायत समिती पाहिली तर ही सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झालेली आहे. या प्रवर्गातून अन्य नेते देखील म्हणजे अन्य समाजातले नेते देखील इच्छुक आहेत. मग तुम्हाला काय वाटतं की कित्येक वर्षानंतर ही जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झालेली असताना इतर समाजातील मंडळींनी, नेते मंडळींनी या जागेसाठी दावेदारी करणं उचित आहे का? आणि तुमच्या मते काय वाटतंय यावर, बाबा का त्यांनी निवडणूक या ठिकाणून लढवावी का?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे, एक तर ओपन शीट आज किती वर्षाने मिळालेली आहे आणि OBC म्हणा किंवा दुसऱ्या जातीचं जर शीट असती तर आम्हाला तिथे चान्स नाही काय. तसंच आता त्यांनीसुद्धा हा विचार करायला पाहिजे की बाबा ओपन सीट पडली आहे तर ओपनलाच मिळावी, असा बाकीच्यासुद्धा उमेदवार जर कोण असतील त्यांनी हा विचार आमचा पण करायला पाहिजे. त्यांच्या टायमाला आम्ही उभे राहू शकत नाही, मग त्यांच्या टायमाला आम्ही त्यांना मदत करूच ना. मग त्यांनीसुद्धा हा विचार करायला पाहिजे ना. ओपन आहे म्हटल्यावरती तुम्ही कशाला मध्ये धडपड करताय? आमचं आहे ते आम्हाला द्या ना, आमचं आहे ते आम्हाला द्या. आम्ही तुमच्यात मागणी करतोय काय? नाही मागणी करत. मग आम्हाला आहे ओपन मिळाले तर ओपनलाच द्यायची. आणि मला पण साहेबांना पण जर पक्षाचे जर कोण उमेदवार असतील म्हणजे हे ओपनसाठी परत साहेबांकडे, तर साहेबांनी त्याचा विचार करावा की ओपन आहे, ओपनलाच द्यायची काय, मग ती कोणालाही देऊन देत, पण ओपनच उमेदवार पाहिजे काय. कसं असतं, त्यांचं जर हे पडलं तर आम्ही तिथे उभे राहू शकत नाही ना. दुसऱ्या समाजाची कुठची हे पडलं जागा असेल तर आमचा काय, आम्ही परत 5 वर्ष किंवा पुढे परत कधी पडेल, 10 वर्ष जातील नाही तर 15 वर्ष जातील. 15 वर्ष तोपर्यंत संपलेलं असणार आमचं आयुष्य. हां,
ह्या भागात जर आपण पाहिलं तर रावराणे समाजाची मोठी मेजॉरिटी आहे आणि रावराणे समाजाचा जो फॅक्टर आहे किंवा रावराणे समाजाची जे मतदान आहे ते मोठं आहे, त्याचा या निवडणुकीवरती परिणाम होईल. तुम्हाला काय वाटतं की बाबा रावराणे समाजातला उमेदवार असावा किंवा त्या समाजातलं नेतृत्व असावं, त्याचा काय फायदा होईल निवडणुकीला, काय सांगाल?
मी आता तसं चाचपणी केली रावराणे समाजाची, आमची मुलं आहेत रावराणे समाजाची, सांगवाडी आहे, सांगवाडीत मी चाचपणी चालू आहे माझी की बुवा आपल्या समाजाची मतं आपल्याला किती पडतील, कोण बाहेर जाईल काय, ह्याच्यावरती आता आमची चाचपणी चालू आहे.
अरुळ आहे, निमुरा तर आपल्याकडे नाहीच आहे, सडूर आहे. सडूरा आम्ही कॅप्चर केला आहे बऱ्यापैकी, म्हणजे बाहेर जाण्यातली नाही, भाजपच्या बाहेर सीट म्हणजे मतदान होणार नाही ते.
नाव
आणि हां, नावळे आहे, नावळ्यातसुद्धा तसंच आहे, नावळ्यातसुद्धा चांगली परिस्थिती आहे भाजपची. काय आणि रावराणे समाज म्हणून रावराण्यांचाच जर उमेदवार दिला तर माझ्या माहितीप्रमाणे एक अगदी 100% मतदान रावराण्यांच्या उमेदवाराला होणारच आहे. काय म्हणजे खोरीतलं तरी. मग खाली आता काय सोनाळी आहे, येडगाव आहे, तिथे पण आम्ही मिटिंगे घेणार, त्यांना पण समजून सांगणार काय आम्हाला तिकीट मिळाली तर, नाही तर दुसऱ्यासाठी कशाला आम्ही हे करणार, आम्ही खोरीपुरतं बघणार सध्या तरी.
सोनाळी.
काय असं आमचं हे आहे. आणि रावराणीची मतं आपल्याला मिळतील ही 100% गॅरंटी आहे आपल्याला. आणि मग बाकीचा समाज आमचा आहेच, चांगलाच आहे. काय त्यांना कसं वळवायचं, काय करायचं ते आम्ही चालूच आहेत प्रयत्न आता आमचे. पण ह्यावेळी खोरीतनं उमेदवार मागणारच काय, आणि आमचा हा हट्ट पालकमंत्र्यांनी पुरवावा अशी मी त्यांच्याकडे विनंती करणार आहे.
बरोबर. रावराणेजी, आपण उमेदवारी मिळावी ह्या रावराणे समाजातल्या किंवा सर्वसाधारण प्रवर्गातील व्यक्तीला ही उमेदवारी मिळावी, खोरीसाठी प्रतिनिधित्व मिळावं असं आपण हे केलं आहे. आपण जर पाहिलं तर तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे की खोरीचा जो भाग आहे तो म्हणजे खूप समस्या या भागात. तुम्ही आरोग्याचा विषय सांगितला, गेले 13 वर्ष त्यातला प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय रखडला आहे आणि आणि काही विषय आहेत, ते कोणकोणते विषय आहेत आणि ते कसे मार्गी लावले जातील तिथला लोकप्रतिनिधी असला तर?
तिथला लोकप्रतिनिधी असला तर रस्ते हे मार्गी लागतील, पाण्याचे विषय आहेत, गंभीर विषय पाण्याचे आहेत, ते मार्गी लागतील. आणि अन्य भरपूर असे विषय आहेत काय की रखडलेली कामं आहेत ती पूर्ण करता येतील. पण तिथला उमेदवार असेल तर, बाहेरचा उमेदवार तिथे अगदी तन मन धन देऊन तिथे काम करू शकत नाही आणि ते येत पण नाहीत. कुठेतरी एखादं काम कोणाच्या तरी सरपंच असेल तर त्याच्या गळ्यात टाकणार आणि मोकळा होणार. हे इकडच्या बाहेरच्या पुढाऱ्यांची ट्रॅजेडी चालू आहे. त्याच्यामुळे आम्हाला ही सीट मिळावीच असा आमचा हट्ट आहे.
धन्यवाद रावराणेजी कोकण सादशी संपर्क संवाद साधल्याबद्दल. हे होते विजयजी रावराणे, यांनी आपल्या भाजपाकडून उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त केलेली आहे, हट्ट केलेला आहे. पक्ष जो काही निर्णय घेईल तो निर्णय देखील आपल्याला मान्य असेल, त्यांनी असं त्यांनी सांगितलं आहे. मात्र गेली अनेक वर्ष विकासापासून वंचित राहिलेला जो हा खोरी भाग आहे, या 5-10 गावांसाठीची जी विकासाची जी प्रलंबित कामे आहेत ते मार्गी लावण्यासाठी पंचायत समितीत या भागाचं नेतृत्व, ह्या भागाचा लोकप्रतिनिधी जाणं गरजेचं आहे असं मत देखील त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ जिल्ह्याचे पालकमंत्री त्याचबरोबर खासदार नारायण राणे यांच्या समवेत देखील आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत. त्यांच्याकडे आपला हट्ट आपण मांडणार आहोत. त्यांनी त्याबाबत योग्य निर्णय घ्यावा असा देखील त्यांनी आग्रह केलेला आहे. त्यांच्या या मागणीला, त्यांच्या या अपेक्षेला यश मिळो, त्यांना या पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी पक्षाकडून उमेदवारी मिळो अशी देखील आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. तुर्तास इथेच थांबूया. असेच नवनवीन मुलाखती आणि व्हिडिओ जाणून घेण्यासाठी पाहत राहा कोकणचा महाचॅनल Kokansad Live.